नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. सिन्नर तालुक्यातील वावी येथील आर पी गोडगे पाटील पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती ताराबाई गोडगे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डी आर मुरकुटे यांनी केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांच्या सुरांवर सामूहिक कवायत मैदानावर सादर केली. तसेच एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी यावेळी शानदार संचलन केले. याशिवाय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांच्या तालावर नृत्यही सादर केले. गेल्या वर्षी दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती ताराबाई गोडगे पाटील यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. सामूहिक कवायत परेड यांचे संचलन संजय बोंबले, किशोर सोनवणे तसेच श्रीमती गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. वावी पोलीस स्टेशनच्या पोलीस कॉन्स्टेबल श्रीमती बैरागी आणि श्रीमती शेख यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांसह उपस्थित असलेल्या सर्वांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रियंका वारुळे यांनी केले, तर आभार गणेश हांडोरे यांनी मानले. यावेळी प्राचार्य अनिता शिंगोटे, मुख्याध्यापक जगदीश गोडगे पाटील लांडगे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे. धन्यवाद.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे गर्जा महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी गुढी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून आनंद महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र. बोलावे मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात.
All guide, are you ready?
भूमी जन्मभूमी कर्मभूमी औची महावंदनीय.